श्री स्वामी समर्थ. ज्या घरासमोर ही रोपं आपोआप उगतात तिथे पैसा कधी कमी पडत नाही, त्या घरात लक्ष्मीवास हा सदैव राहतो. मित्रांनो, झाडांना वास्तुशास्त्रात सुद्धा फार महत्त्व आहे. घरात झाडे लावल्याने घरातील वातावरण तर शुद्ध होतेच, पण त्याबरोबर त्या झाडांकडे पाहून आपलं मन सुद्धा प्रसन्न होतं. झाडांचा आपल्या जीवनावर सुद्धा खूप प्रभाव पडत असतो. काही झाडं ही आपल्या आयुष्यावर खूप प्रभाव टाकतात, अर्थात सकारात्मक प्रभाव टाकतात, तर काही झाडांचा आपल्या आयुष्यावर नकारात्मक प्रभाव सुद्धा पडतो. तर अशी कोणती झाडे आहेत की ज्यांचा सकारात्मक प्रभाव पडतो आणि कोणती अशी झाडे आहेत की ज्यांचा नकारात्मक प्रभाव पडतो, सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये तुमच्या इष्ट देवतेचे नाव नक्की सांगा. आपल्या जीवनासाठी एक प्रकारचा शुभ संकेत मानला जातो, पण अशी सुद्धा काही झाडे आहेत जी अशुभही मानली जातात. प्रथम आपण पाहूया की आपल्या जीवनावर शुभ प्रभाव टाकणाऱ्या अर्थात सकारात्मक झाडांबद्दल. ती झाडे कोणती आहेत जी जीवनात सकारात्मक परिणाम टाकतात? त्यामध्ये सगळ्यात पहिलं नाव येतं ते म्हणजे आपल्या घरासमोर असलेल्या तुळशीचं. तुळस आपल्या हिंदू धर्मात खूप पवित्र मानली गेली आहे. प्रत्येकाच्या दारामध्ये तुळस असतेच. तुळशीला आध्यात्मिक आणि औषधी असे दोन्ही दृष्ट्या महत्त्व आहे. आयुर्वेदात ही त्यामुळे तुळशीला स्थान आहे. तुळशी माता लक्ष्मीचे प्रतीक मानलं जातं. श्री हरी विष्णूंना तुळशीचे पान प्रिय आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे आणि म्हणूनच अशी तुळस जर तुमच्या दारात असेल तर तुमच्या घरात धनसंपत्ती, आरोग्याची कमतरता तुम्हाला कधीही जाणवत नाही. तुळशीमधून सकारात्मक ऊर्जा प्रसारित होत असते. त्याबरोबर आपल्या दारात देखील तुळशीचे जर हे काही संकेत दिले तर समजून जावे की लवकर तुमचे चांगले दिवस हे आता सुरू होणार आहेत. तसेच तुळशीचे रोप हे काही वेळा शुभ आणि काही वेळा अशुभ संकेत देते, कसे ते जाणून घेऊया. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार तुळशीचे रोप खूप पवित्र आहे. भगवान श्रीहरी यांना तुळस हे प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय भगवान श्रीहरी कोणताच भोग अथवा प्रसाद स्वीकार करत नाही. भगवान श्रीहरी सांगतात, जो मनुष्य तुळशीची नित्य पूजा करतो त्याच्यावर कधी कोणते संकट हे येत नाही. जो नित्यनियमाने तुळशीची पूजा करतो तो सर्व आजारांपासून लांब राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची अद्भुत अशी शक्ती आहे.
याचे रोप जर आपल्या दारात लावले तर येणारे संकट, सर्व प्रकारची वाईट नजर तसेच सर्व प्रकारचं जे नकारात्मक शक्तीचा नाश आहे ते होत असतो. तसे आपल्या घरात सकारात्मक शक्तीचा संचार होतो. तुळशीची नित्य पूजा केल्याने व्यक्तीला सुख समृद्धीची प्राप्ती होते. तुळशीचे रोप देवी वृंदाचा अवतार मानलं गेलं आहे, म्हणून घरात अन्य कोणतेही रोप असो किंवा नसो पण तुळशीचे रोप नक्की असावे. तुळशीचे काही शुभ अशुभ संकेत आहेत जे की आपल्याला माहिती पाहिजे. घरात जर लक्ष्मी देवीचे आगमन होणार असेल, घरात सुख समृद्धी येणार असेल किंवा तुमची चांगली वेळ ही आता येणार असेल तर आपल्याला तुळशीच्या रोपाद्वारे याची माहिती हे मिळत असते. म्हणून तुळशीच्या रोपाला पाणी देत असताना हे संकेत नक्की तपासून पहा. जर तुमच्या घरात तुळशीच्या आजूबाजूला इतर लहान रोपं वाढू लागली तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते. याचा सरळ अर्थ तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत हे देखील आता तयार होणार आहे. ही नवनिर्मिती तुमची आगामी प्रगती दर्शवते. ही छोटी रोपे तुळशीची असतील तर अजून चांगले, कारण याचा अर्थ लवकरच तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे, ज्याबद्दल तुम्ही विचारसुद्धा केला नसेल. काही वेळा तुम्ही पाहिलं असेल की तुळशीचे रोप अचानक सुकते. तुळशीची कितीही काळजी घेतली तरी ते रोप चुक सुकतच जाते. तर काही संकेत आहेत, आपल्या घरात कोणत्या तरी नकारात्मक शक्तींचा वास आहे किंवा आपल्या घरावर मोठी संकट हे येणार आहे. तुळशीचं रोप सुकलं की याचा अर्थ असाही होतो कोणत्या तरी कारणाने आपल्याला जास्त धन खर्च होणार आहे. म्हणून तुळशीचं रोप कधी सुकू देऊ नका. वेळच्या वेळी काळजी घ्या आणि त्याला नेहमी स्वस्थ ठेवा. जर तुमचे तुळशीचे रोप हिरवे झाले आणि तिला बहर येऊ लागला, मंजिरी येऊ लागली तर समजून घ्या वास्तूवर लक्ष्मी मातेची कृपा आहे. अशी वेळ तुम्ही तुळशीची आर्थिक योग्यपणे मशागत केली पाहिजे. तुळशीजवळ उभे राहून जमल्यास श्रीसूतक किंवा लक्ष्मीसूतक हे म्हटले पाहिजे. यामुळे वास्तूची भरभराट होते आणि मन एकाग्र होते. तुळशीची हिरवी पाने आपोआप गळून पडतात आणि जर हे पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश, वादविवाद आणि वाटणीसारख्या मोठ्या समस्या ह्या उद्भवू शकतात. घरामधील आपसी संबंध, पारिवारिक संबंध हे खराब होऊ शकतात. असे होऊ शकते. असे विनाकारण क्लेश होण्यापूर्वी वाचायचं असेल तर रोज संध्याकाळी तुळशीला हा तुपाचा दिवा नक्की लावा. तुळशीच्या शेजारी छोटे छोटे दुसरे रूप येत असेल तर याचा अर्थ असाही होतो की तुमच्या घरात आनंद येणार आहे, तुमचा व्यापार हा वाढणार आहे, तुम्हाला धनलाभही होऊ शकतो. त्यासोबत तुळशीच्या रोपाला छोटे फुलपाखरू किंवा चिमण्या येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की लवकर तुम्हाला चांगलाच धनलाभ होऊ शकतो किंवा तुमची कोणती तरी मोठी इच्छा ती आता नक्की पूर्ण होणार आहे. ज्या घरात बहरलेली तुळस असते त्या घरात आनंद ऐश्वर दिसून येतो, तर तिथे वाळलेलं तुळस दिसते तिथे घरात कलह, आर्थिक तंगी, मतभेद असू घरावर देखील अवकाळ दिसू शकतो.
त्यामुळे पूर्वीचे लोक अंगणातल्या तुळशीवर घरातले वातावरण कसे आहे याचा अंदाज बांधत असे. अनेक वेळा असे घडते की तुळशीच्या रोपाजवळ मुंग्या जमू लागतात. मग हे मुंग्या आपलं घर माती ती बनवतात आणि इतर कीटकांचा प्रादुर्भाव होऊ लागतो. असे होणे अत्यंत अशुभ मानले जाते. याचा अर्थ असा आहे की लवकर तुमच्या कुटुंबातील कोणीतरी गंभीर आजारी पडू शकते आणि त्याचा उपचार करण्यात मोठ्या प्रमाणात पैसा हा खर्च होऊ शकतो. म्हणून लक्षात ठेवा की जेव्हाही तुम्ही तुळशीजवळ मिठाई किंवा इतर प्रसाद ठेवाल तेव्हा ते काही वेळाने तो प्रसाद तिथून उचला, नाहीतर मुंग्या होऊ शकतात. तर हे झाले तर तुळशीने आपल्यासाठी दिलेले शुभ व अशुभ संकेत. आता पुढचे रोप कोणते ते पाहूया. मित्रांनो बघा, पुढचे रोप म्हणजे बेलाचे झाड. ज्यांच्या दारात बेलाचे झाड असतं त्या व्यक्तीसुद्धा नेहमी सुखी असतात. बेलाचे झाड खूप मोठे असतं, ते अंगणात लावावं असं देखील म्हटलं जातं. हे झाड दारात लावल्याने घरात सुख समृद्धी कायम राहते. आणि हे बेलाचे झाड जर तुमच्या दारात आपोआप उगवलं तर मग नक्की तो एक शुभ संकेत असतो, कारण महादेवांच्या कृपेने आपल्या घरात कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती हे प्रवेश करू शकत नाही. त्याबरोबर राहुकेतूच्या दुष्पर प्रभावापासून सुद्धा आपल्या घराचे या झाडामुळे संरक्षण होते. पुढचं झाड आहे तो म्हणजे लिंबाचे झाड. लिंबू आपल्या आसपास पसरलेल्या सर्व नकारात्मक आणि वाईट शक्तींना दूर करते. म्हणून जर घरात लिंबाचे झाड असेल तर आपल्या घरावर कोणाचीही वाईट दृष्टी पडत नाही, तसे आपल्या घरातील वातावरण शुद्ध आणि पवित्र राहतं. रुई याला मंदार देखील म्हटलं जातं. मंदार वृक्ष सुद्धा आपल्यासाठी खूप शुभ मानलं जातं. मंदार वृक्षाचे फूल महादेवांना, गणपती बाप्पांना तसेच हनुमंतालाही प्रिय असतात. मंदार वृक्ष आपल्या जीवनात येणाऱ्या संकट आणि बाधांचा निवारण करतो, ज्यामुळे घराबाहेर हे मंदार अर्थात रुईचे झाड असेल किंवा ते आपोआप उगलेले असेल तर ही अत्यंत शुभ गोष्ट आहे. त्यांना कचा कशाचीही कमतरता कधीही भासत नाही. ज्या व्यक्तींच्या कुंडलीत एखादा दोष असेल त्या दोषाचा परिहार होण्यासाठी सुद्धा, तसेच जर एखाद्या व्यक्तीला जर वारंवार दृष्ट लागत असेल तर अशा व्यक्तींना मंदारांच्या पानांची माळ करून ती गळ्यात घातली जाते, त्यामुळे संपूर्ण दोष हे नाहीसे होतात असं म्हटलं जातं. यानंतर जे शुभ झाड आहे ते म्हणजे केळीचे झाड. आपल्या घरात शुभ असते. केळीचे झाड आपल्या घरात सुद्धा असतं आणि त्यामुळे सुख समृद्धी घेऊन येतं. तसेच केळीच्या झाडामध्ये श्रीहरी विष्णूंचे वास्तव्य असते आणि म्हणून ज्यांच्या घरात आसपास केळीचे झाड असते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचे वास्तव्य असते, तसेच घरात सुख समृद्धी कायम राहते.
मित्रांनो, पुढचे झाड ते म्हणजे नारळाचं झाड. कोणत्याही शुभ कार्यात नारळाचा वापर आवर्जून केला जातो. नारळाला खूपच शुभ आणि पवित्र मानलं जातं. ज्या घरात अंगणात किंवा आसपास नारळाचं झाड असेल अशा घरामध्ये सुख, समृद्धी आणि वैभव हा कायम राहतो. तसेच या घरातील व्यक्तींना समाजात हा मान सन्मान मिळतो. पुढचे शुभ झाड म्हणजे आवळ्याचं झाड. आवळा हा बहुगुणी आणि पोषक तत्वांनी युक्त आहे. आवळ्याच्या झाडाच्या आसपास नेहमी सकारात्मक ऊर्जा आणि शुद्ध ऊर्जा पसरलेली असते आणि घरातील वातावरण नेहमी सकारात्मक राहते. त्यानंतर पुढचं रोप म्हणजे हळदीचं रोप. घरात हळदीचे रोप लावणं शुभ मानलं जातं. हळद ही पूजेसाठी साहित्यातील एक आवश्यक वस्तू आहे. तशीच ती वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनानेही अतिशय महत्त्वाची. वास्तुशास्त्रानुसार हळदीचे रोप लावल्याने समृद्धी वाढते, आर्थिक चणचण सुद्धा दूर होते. तसेच हे रोप घरात लावल्याने कुटुंबातील सदस्यांचं नातंही घट्ट व्हायला मदत होते. हळद पवित्र मानली जाते आणि म्हणून प्रत्येक पूजेत तिचा वापर केला जातो. हळदीमुळे गृहग्रह सुद्धा मजबूत होतो, तुम्हाला गुरुबळ मिळतं, कुटुंबात नातं तर दृढ होतं आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा सुद्धा वाढते. त्याबरोबर घरातील तिजोरीत हळदी कुंकांचा छोटासा तुकडा ठेवल्याने तुम्हाला सुद्धा लक्ष्मीची कृपा होते आणि घरात कधीही पैशाची कमतरता ही अजिबात भासत नाही. मित्रांनो, हे उपाय अत्यंत प्रभावी आहेत, त्यामुळे नक्की करून बघा. तसेच जर लग्न लवकर जमत नसेल तर अंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून त्या पाण्याने अंघोळ करावी, कारण हळद ही गुरुग्रहाशी संबंधित आहे. विवाह जुळण्यासाठी गुरुचे पाठबळ मिळणं गरजेचं आहे, म्हणून हा उपाय ज्योतिषशास्त्रात आवर्जून सुचवला आहे. हळद ही नकारात्मक शक्तींना सुद्धा दूर ठेवते. घराच्या मुख्यद्वारावर हळदीचे पाणी शिंपडल्यास नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करू शकत नाही आणि कुटुंबावर येणारी संकटं टळली जातात. तसेच यामुळे वास्तुदोष ही दूर होतो. तसे गुरुवारच्या दिवशी आपल्या मुख्य उंबरठ्यावर हळदीचे लेपन केल्याने घरात सकारात्मकता येते, सुख समृद्धी येते. त्यामुळे असे हळदीचे रोप आपल्या दारात असणे अत्यंत शुभ मानले जाते. मित्रांनो, ही आहे आपण जे सकारात्मक झाड बघितली ती, परंतु काही झाड अशी आहेत ज्यांना आपल्या जीवनावर नकारात्मक परिणाम पडू शकतो आणि म्हणूनच अशी झाड आपल्या घराच्या आसपास हे कधीही लावू नये. तर चला जाणून घेऊया कोणती आहे ती झाड. ती झाड म्हणजे नकारात्मक झाड असतात. तर ते बघा, घराच्या आसपास कधीही काटेरी झाड लावू नये. तसे ज्या घराच्या झाडांना पान म्हणजे ज्या झाडांना पान आहे ते विषारी आहेत, त्यांचे तोडल्यानंतर त्यातून दूध निघतं, अशी झाड आपल्या अंगणात नसावी किंवा गॅलरीमध्ये कधीही नसावी. याला मंदार वृक्ष मात्र अपवाद आहे. तसेच चिंचेचे झाड, बोराचं झाड हे नकारात्मक शक्तींना आकर्षित करणारं झाड आहे, त्यामुळे ते घराच्या आसपास कधीही असू नये. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.